गुड इव्हनिंग मित्रमैत्रिणींनो. आता आम्ही झालो रेडी, <laughs> मिस्टर पण झाले रेडी. चला तर आता आम्ही गणपतीचं दर्शन घ्यायला निघालो आहेत. काय पाहिजे? घड्याळ. तर चला बघू आता तुम्हाला दर्शन मिळते का नाही सांगू शकत नाही, कारण का आतमध्ये अलाउड नसतं व्हिडिओ काढणं. तर पाहूया, आम्ही दर्शन घेऊ, तुमचाही नमस्कार सांगू. चला तर मग आम्ही निघतोय आता गणपतीच्या दर्शनाला. हे बघा, आम्ही इथं खाली उतरलेत आता. हां हो, हे बघा चहा आलेला आहे. हे बघा चहा. आणि इकडे दुकान आहे, या दुकानामधनं यांनी घेतलेले आहे बिस्किट पुडा. पार्लेचा घेतला का?
तुला आवडतो म्हणून
मला कुठलाही आवडतो.
आई आई ग आई.
चला घेतो आता मी चहा.
ते आहे हो संध्याकाळी काय
काय आहे? हां, सगळं चांगलं आहे इथे, सगळं आहे.
हा गर्दी असते इथं, मग अशी गर्दी होती.
हो ना. हे बघा, हे चाललेत पुढे आणि मी एक
MTDCचं बरं का हे.
MTDC
हां, फार असतात.
रेट जास्त असतात.
3.5-4.
अरे बापरे.
हा मग
बघा इकडे गणपतीपुळे, हे बघा गणपती मंदिर, गणपतीपुळे गणपती मंदिर इकडे बघा. आतमध्ये ही एंट्री इथे. अंधार पडत आलेला आहे बघा.
हो समुद्र
आपल्याला कुठे सनसेट दिसले?
झाला आता, सूर्य मावळला.
सनसेट आपल्याला काय पाहायला नाही मिळाला. हे बघा शिखर दिसते का? हे पहा. सनसेट तरी आम्हाला काही दृश्य मिळालं नाही उशीर झाल्यामुळे. पण हे बघा काय गर्दी आहे बघा सगळीकडे. मस्त समुद्र, लांब लचक समुद्र आहे. समुद्राच्या लाटा. जायचं का चला लाटाच्या इथे? गर्दी खूप आहे. चला, मस्त मस्त आहे ना सीन. आम्ही जर आम्ही तिथं समुद्रात चला डुबकी. मग हेमाताई असल्या, माझी नणंद असली असती ना.
ते काय मारते, ओलं नाही होणार तुम्ही काय.
नाही नाही, डुबकी कोण मारतं तिथं, फक्त उभा राहूया. माझी नणंद असली असती तर अशी उभी राहिली नसती, अशी पळत पळत गेली असती. <laughs> लाटा लाटा अंगावर घेतल्या असत्या. मला आठवतं आम्ही सगळेजण आलो होतो, हेमाताई माझी नणंद ते ना मस्तपैकी. त्यावेळेस एवढी गर्दी नव्हती, आता खूप गर्दी आहे. अरे बापरे, इथपर्यंत पाणी आलं. चला ना इथं पाण्यात. हे बघा डायनासोर आहे, डायनासोर मध्ये बसतात. आम्ही आलो की त्यावेळेस एवढं नव्हतं काही असं. आता डायनासोर बापरे, इथे बघा केवढंच सगळीकडे डायनासोर दिसतात बघा. आमचं विरांश हो की नाही, विरांश असलं असं म्हणलं असतं डायनासोर मध्ये बसूया.
हम्म.
<laughs> हो, हे ना तर फार पाण्याची भीती वाटते.
ते आज जातो बाई.
<laughs> हे बघा काय किती पाण्यामध्ये बघा, मस्त मस्त.
रात्री जातात काय अवघड बाबा.
भीती. अहो नाही हो, लांब जायचं नाही तिकडे.
हे फार ते इथं हे खरं इथं बंदी आहे कसं काय?
ते बघा किती लांब जातात, ते बघा तिथं किती लांब गेलेत ते, तिथे बघा हे इकडे पण किती लांब गेलेत.
अगं इथं ना नकळत कसं हे होतो.
हो मग ते माणूस पण आहे बघा किती लांब गेलेले तो तिकडे बघा. भीती वाटती ना, आपली आपली मुलं आपल्या जवळ पाहिजेत, भीती वाटते अशा वेळेस. लाटा फार प्रचंड लाटा आहेत. मी बसलो होती ना त्याच्यामध्ये, हो नाही का, ह्याच्यामध्ये मी बसली होती ना,
ते गोव्याला ना.
गोव्याला बसली होती. हो, गणपतीपुळेला नाही. छान वाटत
रेंजचा फार इश्यू आहे.
अंधार पडत आले आणि खाली बघा, हे बघा पाणी कुठपर्यंत आलेलं आहे खाली. आमचे त्यांचे पाय भिजलेत, माझे पाय बघा <laughs> माझे पाय पण भिजले. आम्ही समुद्रात उभे आहे. खूप छान वाटत. रील्स बघताय मुलं किती बघा, अंगात <laughs> अंगावर पाणी उडवायला लागले.
ए किती अंगावर उडवतो रे.
चालले बघा रांगेमध्ये. मी आरती चालू झाली, आरती वाट पाहे सदना संकष्टी. मंदिरात दिसतं का? हे काय लाईटचं दिसतं ना, हे बघा गणपती मंदिर मस्त आहे अगदी. ते दगडातली, हा तुमच्या ह्याच्यात क्लिअर आलेलं आहे छान.
किती छान आहे.
आम्ही दर्शन घेऊन इकडे बसलेलो आहे बघा. असं बघा आता आमचे काही चेहरे दिसणार नाहीत. <laughs> बघा अंधार पडलेला आहे आणि समुद्राचा, अरे बापरे, ते बघा समुद्राच्या लाटा बघा, समुद्राच्या लाटा बघा ना केवढ्या आहेत.
हो.
आवाज येतोय.
मस्त आहे बघा, गर्दी आहेच आहे. दर्शन घेऊन आम्ही बसलो इथं निवांत आणि छान वाटलं. खूप वर्षांनी दर्शन झालेलं आहे. जवळजवळ किती वर्ष झाले हो?
20-25 वर्ष झाले.
25 वर्ष झाले जवळजवळ. आम्ही 25 वर्षांनी दोघंही आलेलो आहे. असं बघा, असं बसलं तर थोडं दिसतं तरी. मला गर्दी आहे इथे. प्रसाद घेण्यासाठी सगळेजण थांबलेले आहेत. चला, आता आम्ही निघालो दर्शन घेऊन. थोडे 5-10 मिनिटं बसलो. हो, शिट्टीचा आवाज आहे काय? <laughs> प्रसाद इथं होता बघा, लाडू. आणि लाडू करायची पण, हां, लाडू करायची पण इथं मशीन आहे, म्हणजे बुंदी पडतात अक्षरशः छान.
प्रसाद मेकर.
बघा आता सगळं आजकाल सगळं मशीनद्वारेच केलं जातं, मॅन्युअल काही राहिलंच नाही आहे.
जाताना गाडीचं किलोमीटर बघायचं होतं किती झालं.
हो का?
तर सकाळी पेट्रोलच भर.
बघा, हे बघा, दर्शनाचे अजून रांग चालूच आहे, येतातच लोक. आम्ही दर्शन घेऊन निघालो तर 9 वाजेपर्यंत मंदिर उघडं असतं म्हणतात. त्या हिशोबाने आम्ही पण आलो मग. आणि त्यातनं काय झालं, यायला आम्हाला उशीर झाला होता. हे बघा, इकडे बांधकाम चालू आहे दुकानं काढण्याचं. वॉकिंग डिस्टन्सवर आमचं हॉटेल आहे. अगदी <laughs> 5-10 मिनिटाच्या अंतरावरच आहे, त्याच्यामुळे इथल्या इथे पटदिशी जाऊ शकतो. दुकान आपण कुठेच आहे. हे बघा, इथे आमचं हॉटेल आहे, लॉज, हे हॉटेल.
या चेन मधनं ते काढ बरं नंबर.
हे बघा, टाऊन प्राईड म्हणून आमचं हे हॉटेल आहे इथंच. हे पहा, टाऊन प्राईड. या हॉटेलात आम्ही उतरलोय आणि इथं समोरच बघा. आणि इकडे तरी मंदिरचं गेट आहे इकडे. आता रूमवर आलेलो आहेत आम्ही आणि आता जेवायचं काही नाही, म्हणजे जेवायला काही तशी भूक नाही आहे, कारण का गाडीमध्ये बसून बसूनच ना इतका कंटाळा आला आहे. ह्यांना तर चालून एवढा वैताग आला आहे, गाडी चालून चालून कंटाळा येते. आता बघू, जर लागली भूक तर खाली 8:30पर्यंतच हॉटेल चालू आहे, तर बघूया आता वाजलेत किती. आता वाजले असतील बघा, 8 वाजले असतील. 8:30पर्यंतच आहे हॉटेल चालू. चला तर आज लवकर झोपणार आहोत, कंटाळा आलेला आहे. आता उद्याचं नियोजन काय आहे, उद्या कुठे जाऊ तुम्हाला ते दाखवूच. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.